कागलमध्ये जॉईंट व्हील पाळण्यात अडकलेल्या 18 नागरिकांची मध्यरात्री थरारक सुटका. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील गहिनीनाथ उरुसात शुक्रवारी रात्री थरारक घटना घडली. जॉईंट व्हील पाळण्यात तब्बल 18 नागरिक अडकले होते. यात 9 पुरुष, 5 महिला, 4 मुलांचा समावेश आहे. हा पाळणा सुमारे 80 फूट उंचीवर गोलाकार फिरत असताना अचानक बंद पडल्याने नागरिक वरच अडकले. जवळपास तासभर प्रयत्न करूनही पाळणा खाली येत नव्हता. खालून नातेवाईक त्यांना धीर देत होते. शेवटी कोल्हापूर महानगरपालिकेच्या राऊंड टेबल लॅडर असलेल्या अत्याधुनिक यंत्रणेच्या सहाय्याने मध्यरात्री एक एक करून सर्व नागरिकांची सुरक्षित सुटका करण्यात आली. सुटका झाल्यानंतर सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.
नमस्कार, मी जयवंत खोत, स्टेशन ऑफिसर, कोल्हापूर महानगरपालिका. आज आपल्या इथे 9:15 वाजता कॉल आलेला की कागल येथे जम्पिंगची पाळणा, मनोरंजन पाळणा यामध्ये 18 लोक अडकलेली. टर्न टेबलच्या लॅडरच्या साह्याने ती सर्व लोक सुखरूपरित्या काढण्यात आलेली आहेत.
जेव्हा आम्ही वरती होतो तेव्हा आम्हाला भीती वाटत नव्हती, पण गार वारा असल्यामुळे खूप थंडी वाटत होती. पण थोड्या वेळाने रेस्क्यू टीम आल्यामुळे त्यांनी वाचवलं. सर्व नगरपालिकेचे व पोलीस यांचे मी खूप आभार मानते. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.